नमस्कार, मी राजीव जोशी. कोल्हापूर निवासी माझे एक मित्र श्री सुभाष जोशी यांची ही कविता. ही कविता तरुण भारतच्या दीपावली विशेषांक 2025 या अंकात प्रकाशित होणार आहे. अभिनंदन सुभाष. तर ऐका ही सुंदर कविता. कवितेचं शीर्षक आहे रे श्याम सुंदरा राजसा. काळ किती तो गेला, आठवण माझी ना तुझला. काळ किती तो गेला, आठवण माझी ना तुझला. विसरला का तू ते शब्द गंधित प्रेमाने भारित. विसरला का तू ते शब्द गंधित प्रेमाने भारित. रे श्याम सुंदरा राजसा. गोड स्मृती मी तव जपल्या, कोमलतेच्या शाली लपेटुनी. गोड स्मृती मी तव जपल्या, कोमलतेच्या शाली लपेटुनी. उबदारी त्या तशाच आहेत, अंतरी खोल कप्प्या हृदयाती. उबदारी त्या तशाच आहेत, अंतरी खोल कप्प्या हृदयाती. रे श्याम सुंदरा राजसा. मनातील माझ्या शब्दांनी किती स्मृतींनी तुझं जागवू. मनातील माझ्या शब्दांनी किती स्मृतींनी तुझं जागवू. पूर्ण विरामच नसे त्यास, प्रश्नांकित त्या असती तशाच. पूर्ण विरामच नसे त्यास, प्रश्नांकित त्या असती तशाच. रे श्याम सुंदरा राजसा. तू दूर दूरच गेल्याने हरविला मी तव सहवास. तू दूर दूरच गेल्याने हरविला मी तव सहवास. परतुनी येशील या आशेवर, जगते मी घेत तुझाच श्वास. परतुनी येशील या आशेवर, जगते मी घेत तुझाच श्वास. रे श्याम सुंदरा राजसा. त्वरे त्वरेने तूच यावे, नित्य तू संगे माझे असावे. त्वरे त्वरेने तूच यावे, नित्य तू संगे माझे असावे. दृढतेच्या या आशेवरती सुलभतेने मी जगते आहे. दृढतेच्या या आशेवरती सुलभतेने मी जगते आहे. रे श्याम सुंदरा राजसा, रे श्याम सुंदरा राजसा.
धन्यवाद. कशी वाटली कविता आणि सादरीकरण हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.